कटोरी तुम्हाला किती सुंदर झाले बघा, कटोरीचं माप एकदम परफेक्ट कटिंग झालेली आहे. अशीच कटिंग करा. हा व्हिडिओ साईज आहे, 35 आहे, अपर उतरत असेल, गळा पडत असेल, मुंड्याजवळ घोळ येत असेल तर कटिंग कशी करायची की हा मुंडा उंची बरोबर आहे की नाही.
36 बघून शोल्डर चेस्ट वळवून बघणार आहे
तर इथं भरते 8 आणि तरच तो मुंडा परफेक्ट येणार आहे.
एक रे
हा बघा एकदम प्रॉपर 8.75 तर टक्स उंची कमी घेता, परफेक्ट घेत नाही टक्सची उंची, म्हणून तुमची कटोरी मापावर मी तुम्हाला कटिंग करून दाखवेन आणि आपल्या यूट्यूब पेजला अपलोड करेन.
मेन कटोरी चुकते कुठं भरलेला आहे. माप घ्या आणि मग त्या चुकते
कटोरी ब्लाऊजची कटिंग दाखवते मी. साईज मी कोणती घेते तर तुमची कोणतीही असू द्या, त्यामध्ये तुम्ही हे बदल करायचे, साईज कोणतीही असली तरी. सुरुवातीला स्ट्रेट लाईन ओढून घेतली, उंची 15, 14 तयार पाहिजे तर 15वर खूण करून घेतली. त्यानंतर 15 पासून खाली आपल्याला 15वर एक रेघ ओढून घ्यायचे. साईड पण दाखवते आणि त्याच्यावर परत फ्रंट साईड. तर आपली जर समजा 36 साईज आहे, इथं तुमची कोणतीही साईज असू शकते, तर 36 साईजचा कटोरी ब्लाऊजची कटिंग दाखवते. 14 उंची असेल तर 15वर खून करून घेतली आहे. डीप नेक आहे म्हणून 5.5वर एक खून करून घ्यायचे, तिथे एक रेघ ओढून घ्यायचे. इथे असणार आहे आपला छातीचा चौथा भाग, इथे असणार आहे छातीचा चौथा भाग, इथे असणार आहे छातीचा चौथा भाग आणि इथे असणार आहे शोल्डर. शोल्डर नेहमी आपण हाफ करून घेत असतो. शोल्डर इथे 13.5, 13.5चे निम्मे येतात 6.75. इथं तुमची शोल्डर 14ही असू शकते, 13ही असू शकते. तर या 6.75 मधून आपल्याला किती वजा करायचे ते गळा किती आहे ते बघायचं अगोदर. गळा जर 9 इंच आहे तर 9.5 वर खून करायचे आणि 9 इंचाच्या गळ्यानुसार आपल्याला शोल्डर इथं कमी करायचे. तर 9 इंच गळ्यासाठी शोल्डर आपण नेहमी 1.75 इंच कमी करतो शोल्डरच्या निम्म्यातून. आता 10 इंच गळा, 8 इंच गळा, 5 इंच गळा या गळ्यांसाठी, 12 इंच गळा या गळ्यासाठी शोल्डर किती कमी करायची याचा फॉर्म्युलाचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर अपलोड आहे, बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा. तर आता इथे आपल्याला काय करायचं आहे, 36 साईज आहे, 35 आहे अपर चेस्ट.
सॉरी,
35चा चौथा भाग येतो 8.75, त्यामध्ये शिलाई मार्जिन 1.5 इंच. आणि इथे टाकायचं आहे कंबर. कंबर आहे 30, 30चा चौथा भाग 7.5, त्यामध्ये टक्सचे 1 इंच म्हणजे 8.5 आणि त्याच्या पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन. या पद्धतीने आपल्याला ही आखणी करून घ्यायची आहे. त्यानंतर आता इथे वरती आहे, नीट लक्ष देऊन बघा.
इथं बघा, आता जर तुम्ही
शोल्डर उतरत असेल, गळा पडत असेल, मुंड्याजवळ घोळ येत असेल तर कटिंग कशी करायची.
देऊन ऐका,
तर इथे आपला शोल्डर 6.75 आली, त्यातून आपण 1.75 कमी केले 9 इंच गळ्यासाठी. उरलेली शोल्डर आपली 5 इंच आली, तर इथं 5 इंचावर एक खूण केली. त्यानंतर अर्धा इंच आपण बाहेर गेलो तिरकस. आता हे जे अर्धा इंच तिरकस गेलो ना बाहेर, तिथे आपल्याला तिरकस रेघ ओढून घ्यायची. ही असणार आहे मुंड्यासाठी उंची. तर उंची आपण डीप नेकसाठी 5.5 वर ठेवलेली, पण आपला मुंडा आहे 16.5 इंच पूर्ण राऊंड. तर हे 16 इंच 16.5 मध्ये आपल्याला हाफ करून घ्यायचे. 16.5चे हाफ होतात 8.25 इंच, त्यामध्ये अर्धा इंच लूजिंग द्यायचंय, म्हणजे की 8.75 आपला मुंडा भरला पाहिजे. हे शोल्डर जोडण्यासाठी लागणार आहे आणि हे बाही जोडण्यासाठी. तर या कोपऱ्यातून मी असा हा मुंडा उंची बरोबर आहे की नाही, तर इथं भरते पडते.
वळवून बघणार आहे की हा टेप लावत लावत म्हणजे थोडा कमी 8 आणि 1 रे
मग मी आर्म होल थोडासा खाली सरकवून घेतलेला आहे, म्हणजे उंची वाढवून घेतली मुंड्याची. आता परत मोजून बघूया आपण. या पद्धतीने मुंडा मोजायचा आहे. तर इथं भरलेला आहे 8.5ला एक रेघ कमी, तर इथं आपला किती भरतो, 16.5चे निम्मे होतात 8.25, त्यामध्ये अर्धा इंच लूजिंग, तर थोडा अजून खाली मी घेणार आहे या पद्धतीने. आणि मग परत मोजून बघायचं आहे 8.25 आणि अर्धा इंच, तरच तो मुंडा परफेक्ट येणार आहे.
पाहिजे. 8.75
हा बघा एकदम प्रॉपर 8.75 भरलेला आहे, बरोबर 8.75 भरलेला आहे मुंडा हा.
दाखवते मी.
तर या पद्धतीने मुंड्याची उंची मोजून घ्यायची अगदी व्यवस्थित आणि मगच मुंड्याची कटिंग करायची आहे, तरच तुमचा ब्लाऊज परफेक्ट बसणार आहे. आता इथे मी बरोबर ही मुंड्याची उंची टाकून घेणार आहे अशी, आणि हा आकार देऊन घ्यायचा. आता या पद्धतीने परफेक्ट मुंडा काढलात तरच तुमचा मुंडा व्यवस्थित बसणार आहे. आता हे कर्व काढून मी मुंडा मोजून दाखवते. या पद्धतीने मुंडा मोजायचा.
हे बघा, बरोबर 8.75, 8.75ला एक रेघ कमी आहे. अशा पद्धतीने मुंडा परफेक्ट जर तुम्ही काढला तर तुमच्या मुंड्यामध्ये अजिबात घोळ येणार नाही, चुन्या येणार नाहीत पाठीमागच्या भागावर, अशा पद्धतीने मुंडा काढला तर. आणि आता इथे आपल्याला शोल्डरची पट्टी द्यायची आहे 3 इंचावर. हा गळा रुंदी आपण 3 इंच 3.5 इंच देऊ शकतो, इथं आवडीनुसार आहे. किती गळा पसरट पाहिजे पाठीवर तशी रुंदी द्यायची आहे गळ्याला. त्यानंतर इथं हा आपला गळ्याचा आकार झाला. अशी ही बॅक साईडची कटिंग झालेली आहे. त्यानंतर ही तुम्हाला मी प्रत्येक व्हिडिओमध्ये दाखवत असते. आता याच कटिंगवर आपल्याला फ्रंट साईडची कटिंग काढायची आहे. तर मुद्दा मी इथं अर्धा इंच खाली ठेवलेला आहे कागद. आता पुढच्या भागाला बॅक साईडपेक्षा 1 इंच 0.75 इंच मोठाच कागद घ्यायचा उंची वाढवून. आणि नंतर आपल्याला आता ही पूर्ण उंची आहे इथं बॅक साईडची, तिथं मी डार्क करून घेते. इथून वरती आपल्याला फ्रंट साईडसाठी 2.5 इंचावर खून करून घ्यायचे, या साईडला 2.5 आणि या साईडला 2.5. त्यानंतर पुढच्या भागाचा गळा जर 6.5 आहे तर 7 इंचावर खून करायचे गळ्यासाठी. आणि हा असा पुढच्या भागाचा गळा झाला. आता हा जो गळा आहे तो पाठीमागचा आहे, तुम्ही हे कटिंग करून तुम्ही दुसरीकडे छापून घेऊ शकता. याच्यावरच मी तुम्हाला आता दुसरा पुढच्या भागाचे कटिंग दाखवणार आहे. पुढच्या भागासाठी तुम्ही हेच कटिंग छापून घेऊन असं तुमचं उमटलेलं असणार आहे. नंतर हा तुमचा असा मुंडा आलेला असणार आहे, तर या मुंड्यापासून अर्धा इंच आतमध्ये अशी खून करून घ्यायचे. तिथं ही पुढच्या भागाच्या मुंड्यासाठी रेघ ओढून घ्यायचे. नंतर हा पुढच्या भागाला मुंडा या पद्धतीने टाकायचा आहे असा. तुम्ही जर असा मुंडा कट केला तर अजिबात या पुढच्या भागामध्ये मुंड्याला चुन्या येणार नाहीत. या खूप मोठ्या महत्त्वाच्या टिप्स तुम्हाला मी दिलेल्या आहेत मुंड्याच्या इथे जर घोळ येत असेल तर. आता आपल्याला काय करायचं आहे, हे ज्या अडीच अडीच इंचाच्या ज्या खुणा करून घेतल्या आपण त्या खुणा आपल्याला इथं रेघेने जोडून घ्यायच्या. आता या रेघेवर आपल्याला कटोरीसाठी माप टाकायचं आहे. तर आपली साईज आहे पुढची अप्पर चेस्ट 35 आहे तर फुल बस्ट 36 आहे, 36च्या मापाने कट होणार आहे. तर 36चा सहावा भाग साई साई 36, म्हणून इथे मी 6 वर खून केली. इथे आपल्याला जिथे गोलाई आली तिथं खून करून घ्यायची गळ्याला. आणि मुंड्यापासून हा मुंडा पाठीमागचा आहे आणि हा मुंडा आता पुढचा मुंडा हा असणार आहे. इथून पुढे आपल्याला 2 इंच अशा या खुणा करून घ्यायच्या आहेत. आणि मग आपल्याला या खुणा अशा मिळून कटोरीचा आकार तयार करून घ्यायचा आहे.
इथेही 6 इंचाच्या इथे आपल्याला सरळ रेघ ओढून घ्यायची आणि हा आकार इथे असा मिळवून घ्यायचा. या पद्धतीने ही कटोरीची आखणी झाली. आता हुक आहे पट्टीच्या साईडनी 1 इंच वर यायचं आणि हा आकार असा क्रॉस पट्टीचा देऊन घ्यायचा. नंतर आता आपल्याला इथं ही कटिंग करून घ्यायची. तर इथे आपल्याला हे सरळ कट न करता असं तिरकस कट करायचं. अशी ही कटिंग आपली झालेली आहे.
कटोरी ब्लाऊज.
आता कटोरी कशी वाढवायची ती मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तोपर्यंत तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनची घंटी दाबा. आणि अजून एक महत्त्वाचं, ऑनलाईन क्लास जर कुणाला करायचा असेल तर उद्या ऑनलाईन क्लास चालू होतोय, तर पटापट 9764835902 या नंबरवर संपर्क साधा, व्हॉट्सॲप मेसेज करा आणि आपली सीट बुक करून घ्या. ज्यांना कुणाला करायचं असेल त्यांनी. ॲडव्हान्स क्लाससुद्धा येत्या 10 तारखेपासून चालू होतोय, त्याचीसुद्धा पूर्ण डिटेल तुम्हाला त्याच नंबरवर भेटेल. मी स्क्रीनवर सुद्धा नंबर लावते. तर या पद्धतीने ही कटोरी काढून घेऊयात बाजूला आणि मग कटोरी कशी वाढवायची ते मी तुम्हाला दाखवणार आहे 36 साईजची. या पद्धतीने तुम्ही जर कटिंग केली तर पूर्ण परफेक्शन आणि फिनिशिंग एकदम सुंदर येणार आहे ब्लाऊजचं, तुमच्या कुठेही चुनी येणार नाही, परफेक्ट ब्लाऊज तुम्हाला बसणार आहे. आता ही क्रॉसपट्टी आपण अशीच ठेवलेली आहे, नंतर आपण ती ॲडजस्ट करायची असते. तर ही शिलाई मार्जिन आपली ॲड झालेली आहे, याच्यात कमी जास्त होत असेल तर ते परत मापून बघायचं. आता मी याच कागदावर तुम्हाला ही कटोरी वाढवून दाखवते. पहिली जशी कटोरी आहे तशी छापून घ्यायची, जशी आहे तशी छापून घ्यायची. या पद्धतीने आपली छापलेली कटोरी आलेली. आता या साईडला 1.5 इंच आणि या साईडला 1.5 इंच, इथे शिलाई मार्जिन, इथे शिलाई मार्जिन. ही रेघ आपली इथं जाणार आहे आणि इथून हे आपल्याला असं या पद्धतीने वाढवायचे. आता इथे आपल्याला मध्य काढून घ्यायचा कटोरीचा, या लाईनीचा मध्य काढून घ्यायचा. इथून बघायचं तर 9 इंचाची आलेली आहे, असा टेप फोल्ड करून मध्य काढून घ्यायचा.
आता या मध्यावर पॉईंट कितीवर आलेला आहे तो बघून घ्यायचा. कटोरीवर अगोदर पॉईंट टाकून घेऊया. इथे आपण पॉईंट टाकला नाही. बसचा पॉईंट छातीचा चौथा भाग प्लस 1.5 इंच 10.5वर करून घ्यायचा आहे. तर इथं येणार आहे. तर या कटोरीपासून वर किती आला तर 1.5 इंचावर आलेला आहे. तर आपल्याला या कटोरीपासून वरती 1.5 इंच तर इथे येणार आहे, इथे येणार आहे 1.5 इंचावर बरोबर इथून वरती. आता इथून खाली आपल्याला टक्सची उंची किती द्यायची, इकडून बघायचं आहे आपला पॉईंट किती येतो तर छातीचा 10वा भाग, 36चा 10वा भाग 3.6. तुमचा जर 40 असेल छाती तर चौथा भाग 10वा भाग 4 येणार आहे आणि त्यामध्ये शिलाई मार्जिन असणार आहे ॲड. तर इथं माझं 3.6 आलेलं आहे, तर इथं आलं माझं बरोबर. आणि याच्या पुढे हे जे राहिलं ते माझं शिलाई मार्जिन असणार आहे, म्हणजे माझी बरोबर कटोरी इथंपर्यंत येणार आहे, इथं उखाईपट्टी लागणार आहे माझी. आता इथे आपल्याला छातीच्या 10व्या भागातून 1 इंच कमी करायचे म्हणजे 2.6 येणार आहे. म्हणजे छातीचा 10वा भाग 3.6, त्यातून वजा 1 केलं तर 2.6 आणि तिथे मी खून करून हे असं आपल्याला कटोरीचा आकार जुळवून घ्यायचा आहे. आता या आकारावर आपल्याला काय करायचं आहे, टक्स टाकायचं आहे. तर हे आपलं शिलाई मार्जिन असं इकडून असं आणि हे इथून असं, तर या शिलाई मार्जिनपासून या शिलाई मार्जिनपासून कटोरीचा निम्मा काढायचा. जसं की मूळ कटोरी आपण 6 इंचाची घेतली इथं, तर 6 इंचाची निम्मा भाग येतो 3 इंच, तर 3 इंचावर इथे खून करायची आणि इकडून 3 इंचावर इथे करायची. मी बघा शिलाई मार्जिनच्या पुढे 3 इंच लावले, आपली कटोरी इथून जाणार आहे, अशी कट होणार आहे आणि हे शिलाई मार्जिन सोडून 3 इंच. आता इथे आपली येणार आहे ही टक्स, अशी अशी येणार आहे ही टक्स. आता या टक्सवर सुद्धा मधल्या टक्स एवढी उंची झाली पाहिजे. तर इथे बघूया 2.6, तर इथं आलं आणि कटोरी जोडण्यासाठी 3 रेषांचं मार्जिन, तुम्हाला अर्धा इंच लागत असेल तर अर्धा इंच द्या. इथं सुद्धा 2.6 इथं आलं आणि 3 रेषांचं मार्जिन म्हणजे इथं आलं. टोटल माझी 3 इंचाची टक्स झाली. तर ही टक्स इथं 3 इंचावर आली. तर ह्या 3 खुणा अशा मिळून आपल्याला कटोरी वाढवून घ्यायची अशी. आता मी जर इथे डायरेक्ट अशी रेग ओढून घेतली ही जी ही, तर एवढी कटोरी आपली कमी झाली असती. ह्या रेगेवरूनच कटोरी कट केली असती तर उंची कमी झाली असती कटोरीची, आणि मग काय झालं असतं, बस्ट व्यवस्थित बसली नसते किंवा पप व्यवस्थित आला नसता कटोरीला, आणि मग पुढून शोल्डर या कटोरीने खेचली असती पुढं.
मग काय होतं बघा, शोल्डर पुढे झुकते म्हणून अशी तक्रार येते कस्टमरची, किंवा ब्लाऊज वर सरकतोय म्हणून सुद्धा तक्रार येते. तर या तक्रारी तुमच्या सर्व बंद होणार आहेत. या पद्धतीने कटोरी तुम्ही जर टक्स टाकला तर टक्स उंची कमी घेता, परफेक्ट घेत नाही टक्सची उंची, म्हणून तुमची कटोरी आपली कटोरीची सुद्धा करून झालेली आहे.
मेन कटोरी चुकते कुठं तर अशा पद्धतीने ही कटिंग
इथे सुद्धा असा टक्स मारायचा या पद्धतीने. आता हा टक्स मी तुम्हाला मिटवून दाखवते, म्हणजे एकदम परफेक्ट तुम्हाला पप कसा जमतोय झालेला आहे कटोरीचा ते समजेल. या पद्धतीने आपली ही कटोरी कट करून झालेली आहे. तर बघा किती सोप्या पद्धतीत आणि पटकन मी कटोरीची कटिंग तुम्हाला दाखवलेली आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका आणि तुम्ही तुमचं माप देऊन कटिंग परत माझ्याकडून हे करू शकता, व्हिडिओ बघू शकता. आपण त्याच्यावर सुद्धा व्हिडिओ करू, त्या मापावर मी तुम्हाला कटिंग करून दाखवेन.
माप द्या आणि मग
आणि आपल्या यूट्यूब पेजला कटोरीचं कटिंग झालेलं आहे, कुठेही कमी जास्त होणार नाही, परफेक्ट बसणार आहे.
बघा किती सुंदर अपलोड करा. कटोरी तुम्हाला
किती सुंदर झाले बघा कटोरीचं माप, एकदम परफेक्ट कटिंग झालेली आहे.
हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की हा व्हिडिओ बघून.
अशीच कटिंग करा, लाईक करा, लाईक करायला विसरू नका. कमेंट करून जरूर सांगा मला तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते, आणि याआधी तुम्हाला अशी कटिंग कुणी दाखवली का ते. तर चला मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.